11 ऑगस्ट 1946 रोजी BDD चाळ, मुंबई येथे एक सभा झाली. या सभेत पुणे सत्याग्रहात कारावास भोगून आलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. 11 ऑगस्ट 2012 रोजी the greatest Indian या सर्वेक्षणाचे निष्कर्ष जाहीर झाले. या निष्कर्षानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना the greatest Indian म्हणजे सर्वश्रेष्ठ भारतीय घोषित केले गेले. CNN, IBN व हिस्ट्री TV 18 ह्या दूरचित्रवाहिन्या तसेच आउटलुक मॅगझिन व रिलायन्स मोबाईल या सर्वांच्या माध्यमातून the greatest Indian हे सर्वेक्षण आयोजित केले गेले होते. 12 ऑगस्ट 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिस्टर ॲटली यांना एक निषेधपत्र लिहिले. 12 ऑगस्ट 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुधारित हिंदू कोड बिल कायदेमंडळासमोर सादर केले. 13 ऑगस्ट 1923 रोजी सार्वजनिक विहिरी वापरण्याचा हक्क सर्वांना असावा असा ठराव कौन्सिलमध्ये कालीचरण नंदागवळी यांनी मांडला. 13 ऑगस्ट 1928 रोजी महार वतन संपविण्याचे विधेयक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॉम्बे लेजिस्लेटिव्ह कौन्सिलमध्ये मांडले. 13 ऑगस्ट 1931 रोजी मध्य प्रांत कौन्सिलमध्ये सक्तीच्या व मोफत शिक्षणाबाबत ठराव घेण्यात आला. 13 ऑगस्ट 1943 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत वार इंजरीज बिल म्हणजेच नुकसान भरपाई विमा यावर चर्चा केली. 14 ऑगस्ट 1931 रोजी गांधीजींनी अस्पृश्यांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई येथे बोलावले होते. ठरल्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजींची मणिभुवन, मुंबई येथे पहिल्यांदाच भेट झाली. या भेटीत बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्य जातीतील आहेत हे गांधीजींना माहिती नव्हते.
गांधीजी बाबासाहेबांना एक पुरोगामी विचाराचे ब्राह्मण समजत होते. या भेटीदरम्यान गांधीजींशी बोलताना बाबासाहेब म्हणाले होते, मला मातृभूमी नाही. आणि याच भेटीत गांधीजींनी बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख खरा देशभक्त असे म्हणून केला. अस्पृश्यांच्या प्रश्नांबाबत बाबासाहेब आणि गांधीजी यांच्यामध्ये या भेटीत एकमत होऊ शकले नाही. त्यामुळे ही भेट निष्फळ ठरली. मित्रांनो, समाज समता संघ या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अस्पृश्यांसोबतच स्पृश्य सदस्यही होते. या संस्थेतर्फे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी रोटीबंदी व बेटीबंदी तोडण्यासाठी काम करण्याचे ठरविले. त्या सर्वांनी एकमेकांच्या घरी आळीपाळीने सहभोजनाचे कार्यक्रम करण्याचे ठरविले आणि ठरल्यानुसार पहिला सहभोजनाचा कार्यक्रम 15 ऑगस्ट 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी झाला. 15 ऑगस्ट 1931 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित राहण्यासाठी लंडनला गेले. 15 ऑगस्ट 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना करून पक्षाचा जाहीरनामा, ध्येय धोरणे जाहीर केली आणि जाहीर सभा घेऊन बाबासाहेबांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला. 15 ऑगस्ट ही वामनदादा कर्डक यांची जयंती आहे. 15 ऑगस्ट 1922 रोजी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील देशवंडी या लहानशा खेड्यात वडील तबाजी कर्डक आणि आई सईबाई यांचे पोटी वामनदादा कर्डक यांचा जन्म झाला. वामनदादा कर्डक हे मराठीतील शाहीर कवी होते. त्यांच्या हयातीत त्यांचे 4 काव्यसंग्रह प्रकाशित झाले होते. वामनदादांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर 10,000 पेक्षा अधिक गीते रचली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील ते सक्रिय कार्यकर्ते होते. मित्रांनो, लंडनहून गोलमेज परिषदेच्या चिटणीसाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तार मिळाली.
ज्यामध्ये लिहिलेले होते की राजकीय प्रश्नांच्या कामकाजासाठी ताबडतोब लंडनला यावे. त्यानुसार 26 मे 1932 रोजी बाबासाहेब मुंबईहून लंडनला जायला निघाले आणि जून महिन्यात लंडनला पोहोचले. लंडनमधील कामकाज आटपून 17 ऑगस्ट 1932 रोजी बाबासाहेब आंबेडकर लंडनहून भारतात मुंबई येथे आले. पहिल्या व दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली आणि या गोलमेज परिषदेतील चर्चेच्या आधारे 17 ऑगस्ट 1932 रोजी ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी कम्युनल अवॉर्ड म्हणजेच जातीय निवाडा जाहीर केला. या जातीय निवाड्यानुसार युरोपियन, अँग्लो इंडियन, मुसलमान व शीख यांच्याप्रमाणेच भारतातील अस्पृश्यांना राजकीय हक्क देण्याची तरतूद करण्यात आली होती. यामुळे अस्पृश्यांना दुहेरी राजकीय लाभ मिळणार होता. अशा प्रकारे बाबासाहेबांच्या मागणीला यश आले. परंतु गांधींच्या हट्टामुळे पुणे कराराने ते हिरावले गेले. 17 ऑगस्ट 1937 रोजी मुंबई असेंब्लीमध्ये मंत्र्यांच्या पगाराविषयीच्या बिलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. 17 ऑगस्ट 1952 रोजी मुंबईतील सिद्धार्थ महाविद्यालयात शेड्यूल कास्ट इम्प्रूव्हमेंट ट्रस्टच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्गदर्शन केले. 17 ऑगस्ट 1955 रोजी शेड्यूल कास्ट फेडरेशनने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली आरक्षित जागा समाप्त करण्याचा ठराव पारित केला. यासोबतच स्वतंत्र वसाहत आणि शेतीयुक्त जमीन आरक्षित करण्याची मागणी केली. 18 ऑगस्ट 1938 रोजी अस्पृश्य सत्याग्रह कमिटीतर्फे पतित पावनदास यांच्या अध्यक्षतेखाली गांधी आश्रमावर सत्याग्रह या विषयावर जाहीर सभा झाली. मित्रांनो, 18 ऑगस्ट म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा स्मृतिदिन. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला.
18 ऑगस्ट 1951 रोजी संसदेत राष्ट्रीय भाषेला चालना देण्यासाठी अनुदान या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चर्चा केली. 18 ऑगस्ट 1952 रोजी मुंबई येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, सार्वजनिक पैशाचे अपहार करण्यासारखे नीच कृत्य दुसरे नाही. 19 ऑगस्ट 1935 रोजी नागपूर येथे पतित पावनदास यांच्या अध्यक्षतेखाली मध्य प्रांत व वऱ्हाड डिप्रेस्ड क्लासेस फेडरेशनची जाहीर सभा झाली. 19 ऑगस्ट 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत आर्टिकल 150, 215B, 250 व 277 वर चर्चा केली. मित्रांनो, केरळमधील दलित व मागासवर्गातील अस्पृश्यता निर्मूलनासाठी अत्यंत महत्त्वाचे कार्य करणाऱ्या संत नारायण गुरुजींचा 20 ऑगस्ट 1856 रोजी जन्म झाला. 20 ऑगस्ट या दिवशी संत नारायण गुरुजींची जयंती आहे. 20 ऑगस्ट रोजी कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजींची जयंती आहे. 20 ऑगस्ट 1860 रोजी कृष्णाजी अर्जुन केळुसकर गुरुजी यांचा जन्म झाला. 20 ऑगस्ट 1917 रोजी भारत मंत्री मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांनी पार्लमेंटमध्ये सक्तीच्या शिक्षणाची घोषणा केली. मित्रांनो, स्वतंत्र भारताचा कायदा आणि त्याविषयीच्या सर्व कायदेशीर गोष्टींचा विचार करण्यासाठी संविधान सभेच्या अध्यक्षांनी 20 ऑगस्ट 1947 रोजी एक सल्लागार समिती नेमली. या समितीमध्ये doctor Babasaheb Ambedkar, G. V. Malvankar, Gopalaswami Ayyangar, Purushottamdas Tandon, Alladi Krishnaswami Iyer, Bidhanchandralal Mitra व हुसेन इमाम हे सर्व सदस्य होते. 20 ऑगस्ट 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत कलम 280वर चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.